नमस्कार मंडळी, स्वागत चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आलेली आहे वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी असं संबोधलं जातं आणि यंदा अपरा एकादशी रविवारी 2 जून रोजी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूची पूजा केली जाते, अभिषेक केला जातो. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला जातो आणि या एकादशीचं व्रत केल्याने मनातील सर्व प्रकारची भीती दूर होत असते आणि भूत प्रेत बाधेपासून त्यांना मुक्तता देखील मिळत असते अशी मान्यता आहे. तर पहा, यासोबतच या एकादशीच्या व्रताने सुख समृद्धी आणि सौभाग्यही लाभत असते. या एकादशीची तिथी आणि मुहूर्त आणि महत्त्व जाणून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला एकादशीच्या दिवशी, अपरा एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी उपाय करायचे आहेत. असा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. गाईला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर गाईच्या पायाखालची माती तुम्हाला इथे ठेवायची आहे. तर पहा, तुम्हाला जी गाईची पायाखालची जी माती आहे ती कुठे ठेवायची आहे, का ठेवायची आहे, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हे नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गाईच्या पायाखालची जर तुम्ही माती आणली तर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते आणि घराची मुलाची प्रगती ही भरभरून होत असते. संसारिक सुखामध्ये वाढ होईल आणि ज्यांच्या लग्न कार्यामध्ये बाधा निर्माण होत असेल किंवा लग्न चांगल्या ठिकाणी जुळत नसेल त्यांनी तर हा जो उपाय आहे तो अवश्य करावा. जे पती पत्नी आहेत त्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांच्यासाठी हा अत्यंत महा असा उपाय आहे. ज्या घरातील स्त्रिया आहेत किंवा महिला आहेत किंवा गृहलक्ष्मी आहेत त्यांना घरामध्ये काही गोष्टी सहन कराव्या लागतात. शारीरिक असेल किंवा मानसिक असेल किंवा काही पैसे घरामध्ये तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तुम्हाला पैसे मिळत नसेल, म्हणून घरातील स्त्रियांनी हा उपाय नक्की करून पहा, ज्यामुळे तुमची समस्या दूर होतील, संकट दूर होतील. तर पहा, बरेच घरामध्ये पैसा भरपूर येतो पण घरामध्ये टिकत नाही. त्या पैशाचा उपाय हा स्वतःसाठी करता येत नाही किंवा घरातील कुटुंबियासाठी सुद्धा करता येत नाही. राब राब राबून जे आपण पैसा कमवत असतो, पैसा हा आपल्या घरातील कुटुंबियासाठी किंवा संसारासाठी उपयोगी पडत नाही किंवा संसारासाठी वेळ देता येत नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गाईच्या पायाखालचा हा अतिशय महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, हा उपाय केल्याने आपलं जे मानसिक संतुलन आहे ते किती पटीने वाढत असते. त्याचबरोबर आपलं जे मानसिक संतुलन आहे ते व्यवस्थित व्हायला लागते. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, जी गाय आहे ही 33 कोटी जे देव आहे तर तिच्या पोटामध्ये सामावलेले आहेत.
गाईच्या पाठीवरून जरी आपण हात फिरवला तर आपले जे नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होत असतात आणि आपली भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणून तुम्ही रोज गाईच्या पाठीवरून हात फिरवत जावे, नाहीतर गाईला जी भाकर आहे, नैवेद्य आहे किंवा चपाती आहे ती आवर्जून रोज खाऊ घालावी, ज्यामुळे तुमच्या जीवनातील पाप नष्ट होत असतात. तर पहा, जी गाय आहे, गाईच्या प्रत्येक अवयवामध्ये असे काही गुणधर्म आहेत, जे गुणधर्म आपण प्राप्त करून घेतले तर आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न दूर होतात. गाईला जर तुम्ही स्पर्श सुद्धा केला तर देवीचे किंवा देवताचे जे पाप आपण हातामधून झालेले आहे ते नष्ट होत असतात, गाईचा जर आशीर्वाद आपल्याला प्राप्त झाला तर. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये गाईला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. गाईमध्ये माता लक्ष्मीचा सहवास असतो. ही अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये जर आपण व्यवस्थित जर रोज पूजा गाईची केली तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. तर पहा, ज्या घरामध्ये गाय असते त्या घरामध्ये कधीही वास्तुदोष तयार होत नाही, पितृदोष तयार होत नाही आणि जी गाय असते ती मालकाचे जे संकट आहे ते आपल्यावर ओढून घेत असते. म्हणून ज्या घरामध्ये गाय असते त्याच्यावर कधीही संकट येत नाही. तर पहा, उपाय कसा करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. तर पहा, तुम्हाला जिथे गाय आहे किंवा गोशाळा आहे तर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती घरी घेऊन यायची आहे. तर पहा, ही गाईखालची जर माती आपण घरामध्ये आणली तर आपल्या मनामध्ये कोणाही जी व्यक्ती आहे, दुसरी व्यक्ती आहे त्यांच्याबद्दल कोणतीही वाईट भावना येऊ देऊ नका किंवा मनामध्ये कोणाचे विचार तुम्हाला नसायला हवेत. मनामध्ये शुद्धता असायला हवी आणि मन निर्मळ आणि शांत असायला हवेत. तरच हा जो तुम्ही उपाय करत आहात त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच मिळत असतो. आणि त्यानंतर माती आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि गंगाजल त्यामध्ये टाकायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे तयार तुम्हाला करायचे आहेत. तर पहा, तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर साधं जे शुद्ध पाणी आहे, पिण्याचं पाणी आहे ते तुम्ही वापरू शकता. तर पहा, मन तुमचं शुद्ध ठेवायचं आहे, पवित्र ठेवायचं आहे. जर तुमच्याकडं असा संभ्रम तुम्हाला वाटत असेल की माझ्याकडे गंगाजल नाही, या जे आपण उपाय करत आहात त्याचं आपल्याला फळश्रुती होईल का किंवा जे आपण उपाय करत आहात त्याचं फळ प्राप्त होईल का, तर पहा, तुम्ही घरातील जर शुद्ध जल घेतलं तर नक्कीच या उपायाचं तुम्हाला नक्कीच निश्चितच ते फळ मिळत असते. त्यानंतर तुम्हाला हे गोळे जे आहे ते उन्हामध्ये सुकवायचे आहेत.
आणि ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये भरपूर समस्या आहेत किंवा वारंवार त्यांच्या मनामध्ये वाईट विचार येत असेल किंवा मन एकाग्र राहत नसेल किंवा घरामध्ये खूप रागीट स्वभावाचे तुमचे जर पती असेल तर त्यांच्या उशाखाली तुम्हाला ही जे गोळे बनवलेले आहेत ते जे गोळे आहेत ते तुम्हाला उशाखाली ठेवायचे आहेत. हे जे गोळे तुम्ही बनवलेले आहेत तर एका पेपरमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत किंवा तुम्ही एखाद्या पुडीमध्ये ठेवू शकता. एखादी पिशवी घ्यायची नाही किंवा तुम्हाला इथे न्यूजपेपर घ्यायचा नाही, तर इथे तुम्हाला फक्त पांढऱ्या रंगाचा जो पेपर आहे तो घ्यायचा आहे. तर पहा, आपण एखादा न्यूजपेपर जर घेत असाल तर त्यामध्ये अशा काही बातमी असते, वाईट बातमी असते, त्या वाईट बातमीचा आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. म्हणून तुम्हाला इथे वाईटच रंगाचा पेपर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे जे गोळे केलेले आहेत ते पूर्ण गोळे त्या पुडीमध्ये ठेवायचे आहेत आणि ही पुडी जी आहे जिथे झोपत आहात त्या उशीखाली ठेवायचे आहेत किंवा तुम्ही बेडखाली ठेवले तरीही चालेल. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर स्वच्छ अंघोळ करायची आहे, देवाची पूजा करायची आहे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर पहा, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली जी गोळे तुम्ही तयार केलेले आहेत ते तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर पिंपळाच्या झाडाला दर्शन घ्यायचं आहे आणि तुमची मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली बोलायचं आहे. तर पहा, दुवादशीच्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला एक तांब्या भरून घ्यायचा आहे. तांब्यामध्ये तुम्हाला कच्चे गाईचे दूध टाकायचे आहे, काळे तीळ टाकायचे आहेत, त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि साखर टाकायची आहे. आणि हे जे जल आहे ते ते तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली अर्पण करायचं आहे. आणि हे जे गोळे आहेत ते दुसऱ्या दिवशी, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे नेऊन तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाखाली टाकायचे आहे. तर पहा, उपाय हा तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता, रात्रभर उशीखाली ठेवू शकता. हे जे गोळे बनवलेले आहेत असा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला 33 कोटी जे देव आहेत त्यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. कारण बरेच जणांना माहिती आहे की गायीच्या शरीरामध्ये जे 33 कोटी देव आहे त्यांचा सहवास असतो. माता लक्ष्मी यांचा सहवास सुद्धा गायीमध्ये असतो. जर गायीने आपला हात जरी चाटला तर असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रात की आपण जे नकळत कळत झालेले जे पाप आहे किंवा आपल्या जीवनामध्ये काही समस्या असतील त्या दूर होत असतात. म्हणून गायीचे दर्शन जर सुद्धा घेतल्याने एवढे पाप नष्ट होत असतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.